सध्या सर्वात मोठा भ्रष्टाचार जो सुरू आहे ना, तो आहे तांदूळ भ्रष्टाचार. जे गोरगरिबांच्या तोंडातला घास हिरावून घेण्याचा प्रकार सुरू आहे आणि याला जबाबदार आदिवासी विकास महामंडळ आहे. जे आदिवासी विकास महामंडळामार्फत जवळपास 77 भात खरेदी केंद्रांमधून शेतकऱ्यांकडून भात खरेदी केला जातो. हा भात गिरणी मालकांकडे जातो, तो भरडाईसाठी पाठवला जातो. आता पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 33 राईस मिल आहेत, ठाणे जिल्ह्यामध्ये 49 राईस मिल आहेत आणि रायगडमध्ये एक. म्हणजे एकूण कोकणामध्ये 83 राईस मिलमध्ये याची भरडाई होते. तर त्यामधून उत्पन्न होणारा जो तांदूळ असतो ना, तो उच्च प्रतीचा असतो, मात्र तो काळ्या बाजारामध्ये विकला जातो. त्याऐवजी लाभार्थ्यांना वितरित होणारा रेशन दुकानांतून मोफत जो तांदूळ असतो ना, तो तांदूळ काळ्या बाजारात आधीच नेला जातो. तोच तांदूळ गिरणी मालकांकडनं त्यांच्याकडे वितरित होतो आणि हा अल्प दरात मिळणारा जो तांदूळ आहे तो हे गिरणी मालक महामंडळाकडे जमा करतात किंवा आंध्र प्रदेशमधून आलेला कमी दराचा, कमी प्रतीचा जो तांदूळ आहे तो त्याच्यामध्ये विकला जातो किंवा दिला जातो आणि प्रत्यक्ष उच्च प्रतीचा जो तांदूळ आहे तो मात्र काळ्या बाजारात विकला जातो. म्हणजे पहिल्यांदा रेशनिंग भ्रष्टाचार होतो. रेशनिंगचा तांदूळ जो आधीच ग्राहकांना न देता, जे लाभार्थी आहेत त्यांना न देता तो साठवून ठेवला जातो, तो गिरणी मालकांकडे जातो आणि तो त्याच्यानंतर महामंडळाकडे जातो. म्हणजे महामंडळ जे प्रत्यक्ष शेतकऱ्यांचं जे भात गिरणी मालकांना देतं ते भात भरडाई करून जो तांदूळ उच्च प्रतीचा आलेला असतो तो तिथे न देता आंध्र प्रदेशचा जो तांदूळ असेल तर रेशन दुकानांचा जो तांदूळ असेल तो महामंडळाकडे दिला जातो आणि महामंडळ याच्यामध्ये सहभागी असतं. म्हणजे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आंध्र प्रदेशमधून येणारा तांदूळ असतो, रेशन दुकानांमधला तांदूळ असतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे गोरगरिबांच्या पोटामध्ये चांगला तांदूळ जाण्याऐवजी तिथे मात्र कमी प्रतीचा तांदूळ हा वितरित केला जातो आणि याच्यामध्ये गिरणी मालक आणि महामंडळाचे अधिकारी हे सामील आहेत. म्हणजे आपण जर आता बघितलं तर कोट्यावधी रुपयांचा गैरव्यवहार या आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून सुरू आहेत आणि याच्यामध्ये 83 पैकी जवळपास 80 गिरणी मालक हे सामील आहेत आणि म्हणून या सर्वांची चौकशी झाली पाहिजे आणि या चौकशीतून जे निष्पन्न होईल ना ते भयावह आणि भयानक असं असेल.